शेतकरी मित्रांनो नमस्कार, राम राम. शेतकरी मित्रांनो, आज रविवार आणि खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताज्या घडामोडी सांगत आहे. विशेष करून वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतात आणि येत्या काळामध्ये कांद्याचं गणित कसं राहणार आणि सद्यस्थितीला ताज्या घडामोडीवरून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाववाढीचा दिलासा मिळणार की नाही मिळणार या संदर्भात शॉर्टकटमध्ये पटकन आपण मोजून तीन मिनिटात आपण व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन आला असाल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर आपण कमेंटसुद्धा नक्कीच करा. मित्रांनो, सद्यस्थितीला ताजे कांद्याचे मार्केट सांगतो, वेगवेगळ्या बाजारामध्ये काय भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर ताजी कांद्याची परिस्थिती सांगतो, सरकारने कोणता निर्णय घेतला, काय काय बदल होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल, अकोला सोळाशेपर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर बाराशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्याच्यानंतर कराड या ठिकाणी पंधराशेपर्यंत, सोलापूर दोन हजारपर्यंत, बारामती तेराशेपर्यंत, अमरावती फळ भाजीपाला मार्केट एकोणावीसशेपर्यंत, धुळे तेराशेपर्यंत, जळगाव बाराशे पन्नासपर्यंत, नागपूर सोळाशेपर्यंत, साक्री तेराशे ऐंशीपर्यंत, भुसावळ पंधराशेपर्यंत, पुणे खडकी पंधराशेपर्यंत, पुणे पिंपरी तेराशेपर्यंत, पुणे मोशी चौदाशेपर्यंत, जामखेड पंधराशेपर्यंत, त्याच्यानंतर वाई तेराशेपर्यंत, नागपूर सोळाशे पांढरा कांदा, त्याच्यानंतर लासलगाव विंचूर सतराशे, त्याच्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा सोळाशे एक, राहुरी वांबोरी सोळाशे, चांदवड सतराशे नव्वद, त्याच्यानंतर नेवासा घोडेगाव सोळाशेपर्यंत आणि भोकरदन त्या ठिकाणी पंधराशेपर्यंत असा कांद्याला वेगवेगळ्या मार्केटमध्ये दर मिळताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची गुड न्यूज अशी आहे की कांदा त्या ठिकाणी जवळपास लाल कांदा नव्याण्णव हजार एकशे एक्कावन्न टन कांदा निर्यातीला बाहेरच्या सहा देशामध्ये निर्यातीला परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये बांगलादेश, संयुक्त अमिरात, त्याच्यानंतर भूतान, बहरीन, त्याच्यानंतर मॉरिशस आणि श्रीलंका या देशामध्ये आता कांदा निर्यात होणार आहे. म्हणजे गुजरातचा गुजरातचा दोन हजार टन कांदा निर्यातीची बातमी आपण दोन दिवसापूर्वी बघितली. आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी नव्याण्णव हजार टन लाल कांदा हा निर्यात होणार आहे. ही एक प्रकारची गुड न्यूज आहे. चला शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.